Okay okay okay, sorry sorry sorry. चल चल चल, आपण जाऊया बेडरूममध्ये. I am sorry. तू काय शोधतोयस?
मॅगझिन.
ते तर गाडीत राहिलेत. Okay, sorry sorry. Amar, Amar, काय? What happened? What happened Amar? Amar,
गप ना.
अरे तू काय करतोयस बंदूक घेऊन? अरे कुठे चाललायस?
हा,
इतक्या रात्री कोण कॉल करते तुला?
हळू बोल, ऐकू जाईल.
अरे उचलल्यावर ऐकू जात फट्टू. तुझी बायको तर नसेल ना?
नाही नाही, तिला मी सांगितलंय मी दिल्लीला आहे. वाजू दे, वाजू दे, उचलू नको, वाजू दे. बंद पडला, वाजू दे.
निघाले वाटतं.
पण मगाशी और असं कोण म्हणाल?
मला काय माहित. इतक्या रात्री तुला इथे कोण फोन करतंय रे?
मला काय माहीत. जाऊ दे, मरू दे. काय घेणार
तुला. जिन. चीअर्स. ए, कुठे बघतोयस? चीअर्स करताना नेहमी डोळ्यात डोळे घालून बघायचं असतं.
का?
स्टॅमिना वाढतो.
वाढतो.
डोळे घातलं की स्टॅमिना वाढतो.
बेडरूम कुठे आहे? फ्रेश होऊया.
फ्रेश. चला.
येतोस?
नशीब बोट अडकलं.
काय काय हा काय राजा रविवर्माचा आहे का?
हं? हं.
काय
ढणटणा.
या घरात कुठे कुठे माल लपवलाय काय कळतच नाही. आता हे
ए वो खाली, वो खाली, खाली वो.
खाली आता एवढी गांधी मिळालेत म्हटल्यानंतर मौन व्रत धारण करावंच लागेल.
<laughs> पाहिलं का कोण आलंय? सांगा ना परमजीतजी. परमजीतजी सांगा ना.
काय सांगू?
<laughs> असं काय करता? परमजीतजींचा पुतण्या नाही का परमजीतजी? <laughs> हम्म.
हो
परमजीतजींचा पुतण्या?
हो, हा माझा पुतण्या, हा खरंच माझा पुतण्या आहे.
हा?
आशाने पाठवला. आशा, आशा काय रे पुतण्या,
ओ काका,
इतक्या रात्री उशिरा का आलास पुतण्या?
सॉरी काका, आई बोलली बोलावू काकांना.
तुझा पुतण्या पोलीस? पोलीस तुझा पुतण्या? म्हणजे तुमचा पुतण्या पोलीस? पुतण्या पोलीस? पोलीस तुझा पुतण्या?
नाही, एक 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 मिनिट, एक मिनिट. काय काय प्रॉब्लेम काय? हा हा, माझा काका काय चोर आहे, दरोडेखोर आहे? हा?
अरे हा, मी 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 बोलू, मी मी बोलू, मी मी बोलू? सरजी तुम्ही बोलणार तर मग मी पण बोलणार. मी बोलू बोलू. हा माझा पुतण्या आहे. अशा वहिनी याला इथला पत्ता दिला. अशा वहिनी काय म्हणाले आई?
आई बोलली बोलव काकांना.
काकांना? अरे मग यांनी लग्न कोणाशी केलंय?
काकीशी ना.
काकींशी?
सरजी मी बोलू, मी बोलू, बोलू, मी बोलू?
नाही नाही, सुजेन ह्याची बायको, आशा ह्याची वहिनी
सुजैन माझी बायको नाही
आहे.
आशा माझी वहिनी नाही.
आहे.
मी तुझा काका नाही.
बस काय काका आहे.
तू
तू तू तू तू काय करता इकडे?
हाच प्रश्न मी तुला विचारायला पाहिजे, तू इकडे काय करतोयस?
ए, प्रश्नाला प्रश्न विचारू नकोस, मला उत्तर दे.
अरे वा रे वा, सतत तुझी उत्तरं देत राहायची मी. मला माहिती होतं, मला माहिती होतं तू माझ्या मागे मागे येणार पोलिसासारखा.
अरे मी काय येऊ पोलीस म्हणून? म्हणजे मी पोलीसच आहे, पण तुझ्या मागे काय येऊ मी?
अच्छा, मग कोणा मागे आलायस?
मी आहे. चल चल चल, तुला कशाला पाहिजे फालतू चौकशा?
ए हाड हाड, फालतू असेल तू. हाड.
हात लावायचं काम नाही, हात लावायचं काम नाही.
हो,
तुझ्या तर मी गोळ्या खाली ना तुला.
मला बंदूक दाखवतोस तू? मला गोळा घालणार? एक मिनिट, मी काय थोबाड बघणार आहे का तुझा?
काय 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 करणार तू? आली मोठी शहाणी, काय करणार तू?
भेंडी, मी काय करणार
मी बोलतो.
काय करणार?
दाखवतेस तुला मी काय करणार.
एक मिनिट ऐकता
लोढे नाही,
हो, तुझी कार कधी
का?
लोढे. ए हात बोलतोय ना आम्ही.
तुला नाही करते रे. मोठी, अरे
जरा एक मिनिट
हा काय
मोठी बंदूक घेऊन आलाय, चालव ना आता गोळी.
जर ऐकता का?
चालव ना तू, चालव ना.
हा, तू चालव ना चायला.
अरे मी खूप चालवली आहे, सतत बडबड बडबड बडबड.
हा, चिडचिड चिडचिड चिडचिड, सतत
अरे डोक्याला शॉट
अरे
चिडचिड.
देते.
एक मिनिट,
एक मिनिट.
बरं एक मिनिट.
एक मिनिट, मला सांगा, एकमेकांची ओळख पाळख नसतानाही बंदुका का ताणताय एकमेकांवर? का भांडताय एकमेकांशी? काय प्रॉब्लेम काय आहे?
अरे प्रॉब्लेम ही आहे, माझी बायको श्रद्धा.
बायको,
अरे आणि हा माझा निर्दयी नवरा अभिनंदन.
नवरा?
हो,
हा